पक्षाच्या वतीने आम्ही शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव दानवडे यांची उमेदवारी त्या ठिकाणी करत आहोत आणि संघटनेमध्ये सुद्धा आमच्या ज्या काही महिला प्रतिनिधी आहेत त्यामध्ये अबा पांडे यांची आणि ते नागवडे यांची प्रवक्ते म्हणून प्रदेश प्रवक्ते म्हणून तो सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आज जाहीर केलेली आहे संघटनेमध्ये आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आधीमध्ये अधिक गटिमान करण्याचा विश्वास आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रीय अक्षरक्षक जे मी अशी आमची एकत्रितपणाच्या ठिकाणी चर्चा झाली कुटुंबांच्या सगळ्या चर्चा करून सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती ज्या काही नियुक्त्या करायच्या आहेत त्या संदर्भातला निर्णय सुद्धा येत्या तीन चार दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत एकंदरीत एका बाजूला संदर्ज काम लक्ष विधानसभा क्षेत्र हे लक्षामध्ये घेऊन पुढच्या कलातीमध्ये संघटनात्मक कराव्याची एकंदरीत सुधारणा साजरा करत असतानाच आठवड्याभराचे कार्यक्रम त्या ठिकाणी केले त्यासाठी संघटनेला सुद्धा कार्यक्रम केले जातील महिला युवक विद्यार्थी संघटनेला सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम व्यक्त केले जातील जेणेकरून पंचवीसवापुल मोस पदवी हा संबंध केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरामध्ये सुद्धा कशा पद्धतीने आम्हाला दुष्काळ कारण काही मतदारसंघात मनसेने महाराष्ट्र जाहीर केली तेही आता महागाई कसं या काही या संदर्भात काही बोलणं झालं आहे तर मनसेला पाठवण्यात या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्रीमध्ये संबंध या ज्या लढवायचा या विचार त्या ठिकाणी निश्चित गेलेल्या आहेत तिकडे साखळे तिकडे चौकशीला गेलेले आहेत मात्र इथे बिर्याणी मार्गी सुरू आहे असं विरोधक झालेल्या आरोपांची चौकशी समिती मी इच्छा आहे त्याच्यामुळे पुण्याला काय चालू माहिती नाही राज्य सरकार या बाबतीमध्ये अत्यंत गंभीर आहे की घटना घडली ही अत्यंत सोशल समजाच्या होती अशा पद्धतीच्या कुठल्याही बघणाऱ्या व्यक्तीला ज्यांनी कोणी पाटीलशी गं असेल त्यांच्या संदर्भातली कठोर कर कारवाई राज्य सरकारकडे केली जावी असा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वतीने सुद्धा मी या ठिकाणी मागणी करत आहे विरोधी पक्षाने माहितीच नाही ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडली त्या ठिकाणी असं जर काही वाटत असेल काही गोष्टीची चौकशी करा अशी माझी मागणी आहे निवडणुकीत जसा आहे का फॉर्म्युला ठरत नव्हता शेवटच्या दिवसापर्यंत तर उमेदवार दिले जात नव्हते तोच घोळ हा पदवीधर आणि शिक्षक लोकसत्ता विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये महायुतीत हा सर्व गोंधळ सुरू होता बिलकुल काही गोंधळ सुरू नाही काही संभ्रम कोणाच्या मनामध्ये असेल ते कारण काल परवा आम्ही सगळ्यांनी विविध निवडणुकीचा पूर्ण उपयोग झालेला आहोत आज राज्याच्या मुख्यमंत्री तीन मार्गची बैठक त्या ठिकाणी जेणेकरून त्या संबंध कनिपाच्या पिकाच्या पार्श्वभूमीभूमीनं एकंदरीत पाण्याचे ठंड या विषयावरती त्या ठिकाणी चर्चा हा विषय राजकीय आहे प्रव तातडीचा आहे त्यालाही सुद्धा काय कालावधीमध्ये आहे त्या गोष्टी संदर्भामध्ये विचार वरिष्ठ पालिकेमध्ये पुढे अॅक्सिडेंट केसमध्ये यांनी पोलीस आयुक्तांना फोन केला होता यामुळे अजित पवार यांची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय यांनी मुख्यमंत्री माहिती मला स्वतःच्या वाटतं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टपणाचा खुलासा केलेला आहे या विषयावरती या विषयावरती उपयोग स्पष्टपणाचा अंजली दमाने अजित पवारांच्या या संदर्भात प्रकरणामध्ये ना एक असं आहे की ज्या पद्धतीने एकंदरीत तुम्हाला आहे की पुण्याचा प्रसंग घडल्याच्या नंतर घडणंतर सातत्याने त्या विषयावरती विषयाने मला असं अलीकडच्या काळांमध्ये असं वाटायला लागलं आहे की अजितदादांच्या नेतृत्वाला राज्यात देशाच्या घेरावर उत्स्फूर्तपणाचा प्रतिसाद त्याच्यामुळे निवडणुका नेत्यांसोबत पुन्हा एकदा ठेवत दादाना या ना त्या पद्धतीने त्यांची प्रतिमा मंडळ करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याचा गट काही स्तरावरती सुरू आहे की का अशा पुढची शंका आता त्या ठिकाणी निर्माण होते धन्यवाद